आपण पाहत आहात पोलीस की आवाज न्यूज भंडारा भंडारापुनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडाराचे तहसीलदार यांच्याविषयी माहिती विधानसभेत मांडताना तहसीलदारांनी जे काही केलंय वारंवार आम्ही शासनाला कळवलं अध्यक्ष मोदी आणि शासनाने त्यांना सस्पेंड सुद्धा निलंबन सुद्धा केलं अध्यक्ष मोदी मंत्री मोदयांनी उत्तर एकदम व्यवस्थित दिलं अध्यक्ष मोदी परंतु मगाशी जसं सुधीर भाऊ बोललेत की काही लोकांचा डीएनए जरी चेक केला तर ते त्यांच्या हिमोग्लोबिनमध्ये सुद्धा ते करप्शनच निघेल आणि दूध का दूध पाणी का पाणी ह्या विभागाकडून जे मंत्री महोदय आहेत आमचे विदर्भाचे त्यांच्याकडून तर अपेक्षा महोदय माझे पेसिफिक प्रश्न आहेत महोदय पॅसिफिक प्रश्न माझे तीन आहेत महोदय की ह्या तहसीलदारांना जे काही स्नेह मिळालेला आहे त्या स्टेवरती शासन त्याला वरिष्ठ न्यायालयाला अपील करणार का कारण ज्यावेळेस या कोर्टात केस होती त्यावेळेस आपले वकीलच नव्हते मंत्री मोदी तिथे उभे त्याच्यामुळे त्यांनी कोर्टाने एकतर्फे दिलेला आहे आणि दुसरं माझा प्रश्न आहे अध्यक्षमध्ये की ज्या ठिकाणी ते त्यांनी भ्रष्टाचार केलं त्याच ठिकाणी त्याची पोस्टिंग आहे तर ते पोस्टिंग जोपर्यंत तिथून आपण हलवणार नाही तोपर्यंत तिथं तो न्याय मिळणार नाही तिसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये याची विभागीय चौकशीच्या सोबत सोबत अँटी करप्शनची चौकशी आपण लावणार काय एवढे माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष मध्ये मंत्री महोदयांनी उत्तर द्या मान्य अध्यक्ष महोदय एखाद्या तहसीलदारने किती गंभीर भ्रष्टाचार करायचे किंवा लिमिट पार करायच्या या सर्व लिमिट पार झाल्या आहेत तर लांजेवाऱ्या तहसीलदारनी ज्या काही चौकशी जे काही आरोप लागले आहेत सस्पेंड केलं विभागाने मागच्या सरकारच्या काळात त्या मॅटमध्ये गेल्या याच्यामध्ये आता आपल्यासमोर एवढाच प्रश्न आहे चौकशी आपल्या हातात आहे विनीता लांजेवार यांना आता तर तिथून काढण्याचा एक विषय आहे तो आता आजच्या आज आम्ही काढणार आहोत त्यांना बंदी करणार आहोत बंदीला काही शे नाही आहे सस्पेंड केला होता शे होता एक आम्ही ते अजून काढू दुसरं ते दृष्यरोप आहेत गंभीर आहेत तो नियम आठनुसार विभागीय चौकशी सुरू झाली नाही तू आज विभागीय चौकशी आम्ही सुरू करतोय आणि अँटी करप्शनची खुली चौकशी आपण करतोय आजपासून अँटी करप्शनच्या खुल्या चौकशीची मान्यता मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून घेतो आणि जे त्यांनी मॅचबद्दल के आणलाय तो टे उठवण्याकरता उत्कृष्ट वकील लावून हा के सुद्धा उठवण्याची कारवाई आपण करू